हे बघा, ही आपली भाजी रेडी झालेली आहे. सोबत भातासोबत पण वा वा, एकच नंबर लागेल. ह्याच्यात मी मीठ घातलंय. आता याला आपण गॅसवर ठेवूया. ह्याला स्वच्छ एकदाच धुवून घ्यायचं आणि त्याच पाण्यामध्ये आपण शिजवून हेच पाणी आपण भाजीला वापरायचं. भाजी बघा कशी चव चवदार होते मस्त, एकदा बघा. आता आपण याला गॅसवर ठेवूया. आता ह्याला दहा मिनटं उकडवून द्यायचं आपल्याला. पुढची तयारी मी तुम्हाला दाखवते. तर आपले हे बघा मित्रांनो, आपले शेंगा असे उकडतायत मस्त. इथे तवा ठेवलाय आपण. तव्यावर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे असं मस्त खरपूस भाजायचे, चांगले भाजायचे शेंगदाणे. बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचे. शेंगदाणे असे खरपूस भाजलेत आपले. जास्त काळा नाही करायचं ना, भाजी कडवट कडवट लागते. तर आपण गॅस बंद करून ह्याला काढून घेऊया. इथे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साहित्य घ्यायचे, काय काय लागणार ते. आधी मी इथे लसूण टाकते. लसूण महत्त्वाचा आहे याच्यामध्ये, लसणाशिवाय ही भाजी टेस्ट लागणारच नाही. हे बघा लसूण, मग कोथिंबीर, अशी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण जे भाजलेले शेंगदाणे आहेत ना ते घालायचे पूर्ण. हे बघा शेंगदाणे घातलेत. आता आपण किती टाकलेत बघा, वन शेंगदाणे टाकलेत आपण. आत्ता मेन ह्याच्यामध्ये आपला घरचा घाटी मसाला वाटणामध्ये टाकायचा आहे, दोन चमचे. जेवढं तिखट लागेल तुम्हाला तसं. घरची चटणी आपण टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया जिरं. हे बघा जिरं, बस एवढेच तीन याच्यामध्ये आपण आता याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. वाटल्यावर हे कसं दिसेल ना हे तुम्हाला दाखवते. आपल्या शेंगा पण शिजल्यात अशा मस्त. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा किती छान दिसतात. वाटण बघा असं दिसतंय. आपण जे वाटलेलं ना ते असं दिसतंय छान.
इथे बघा आपण एक कांदा आणि अर्धा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. कढई आपली तापलेली आहे. कांदा आपला थोडा गुलाबी होण्यापर्यंत आपण हे करूया आपल्या कांद्याला.
बस बस बस, शेवया येणार नाही. थांब थांब बोलतो.
आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो मी इथं अर्धाच घेतलाय. आता हे छानपैकी भाजू द्या दोन्ही पण. कांदा टोमॅटो आपला गाळ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटलेला मसाला टाकूया. हे बघा, हा मसाला आपण मिक्सरमध्ये वाटलेला आहे. खोबरं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर, बस एवढंच वाटण आहे. त्याला छानपैकी आणि त्याच्यामध्ये घरचा घाटी मसाला पण त्याच्यातच टाकायचा. त्याला छान तेल सुटेपर्यंत तरी बारीक गॅसवर याला आपण हे करायचं, भाजून घ्यायचं. हे बघा तेल कसं सुटलंय बाजूबाजूने.
चहा प्यायला ना?
मस्त मसाला आपला भाजलेला आहे.
चहा चहा प्यायचा आहे का?
आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वतायचंय.
खातो खातो.
त्याच्यामध्ये आपल्याला पाणी वतायचंय.
हा हा, ठीक आहे.
बघा आपला रस्सा उकडवलेला शेवगा आहे ना आपला, तो ओतूया आपण त्या पाण्यासकट. त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. मीठ अगोदर शिजताना आपण घातलंय, त्यामुळे अंदाजाने घाला मीठ, चवीनुसार घाला.
भाजीला उकळी आली, वरून आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा, रेडी झालेली आहे आपली अशी मस्त शेवग्याच्या शेंगेची भाजी. सोपी पद्धत एकदम, जास्त मसाले नाही काय नाही. आपलं कामावरनं घरी येता येता उशीर झाला की अशी भाजी झट झटपट बनवा, झणझणीत लागणार एकदम मस्त. तुम्हाला मी काढून दाखवते हा प्लेटमध्ये. हे बघा आपली भाजी झाली. ओके, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आवडलं असेल तरच करा. तरी बघा भाजीला कसे आले, ना जास्त मसाले ना काय ना, आपली साधी सोपी एकदम.
कुठल्या घेऊन जावा, बकऱ्या घेऊन जावा.